अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ माऊली या आपल्या यूट्यूब चॅनेलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. कालभैरव हे भगवान शंकराचंच अतिशय प्रचंड असं रौद्ररूप. दैत्य विनाशासाठी त्यांनी कार्तिक अष्टमीला कालभैरवांचा अवतार घेतला. म्हणूनच दर महिन्यात अष्टमीची तिथी म्हणून महादेवांची उपासना तिथी अर्थातच कालाष्टमी या नावे साजरी केली जाते. मात्र कार्तिक अष्टमीला अर्थातच यंदा 23 नोव्हेंबरला कालभैरव जयंती आहे. तर या औचित्याने आपल्या सर्वांना भगवान कालभैरवांची पूजा, भगवान शंकरांची पूजा करायची आहे. भैरव हे शक्तिपीठाचे रक्षक आहेत, त्यामुळे सर्व शक्तिपीठांच्या ठिकाणी भैरवांचे स्थान आहे असे म्हटले जाते. कालाष्टमीच्या दिवशी काळभैरवांचा जन्म झाला होता, त्यामुळे कार्तिक महिन्यातील अष्टमीला काळभैरव अष्टमी असे देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी ही काळभैरवाला समर्पित असते, त्यामुळे प्रत्येक महिन्यात कालाष्टमी असते. पण या सर्वात महत्त्वाची कार्तिक महिन्याची अष्टमी असून हा दिवस पापी, अत्याचारी व अन्यायी लोकांना शिक्षा देण्याचा दिवस असा मानला जातो. अशी आख्यायिका आहे की मान्यतेनुसार काळा कुत्रा हे काळभैरवांचा प्रतीक आहे. या दिवशी काळभैरवाष्टक तसेच महाकाळभैरवाष्टक म्हणावे आणि काळभैरवांची स्तुती करावी. सनातन धर्मानुसार काळभैरवांची पूजा करण्याला प्रचंड महत्त्व दिलेले आहे आणि हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालभैरव जयंती म्हणून आपण साजरी करणार आहोत. तर या दिवशीचा शुभ मुहूर्त आहे 22 नोव्हेंबर 2024 रोजी संध्याकाळी 6:07 सुरू होत आहे आणि अष्टमी तिथी ही 23 नोव्हेंबर 2024 संध्याकाळी 7:56 संपत आहे. आणि उद्या तिथीनुसार आपण 23 नोव्हेंबर रोजी ही अष्टमी साजरी करणार आहोत. या दिवशी कालभैरवांचे अवतरण झाले होते. जे लोक भगवान कालभैरवांची पूजा करतात त्यांना आयुष्यात कधीच कशाचीही कमतरता भासत नाही. तसेच वाईट शक्तींपासून, नकारात्मक गोष्टींपासून भक्तांची रक्षा स्वतः काळभैरव महाराज करतात. काळभैरव हे महादेवांचे रौद्ररूप असल्यामुळे महादेवांची पूजा करायची आहे. आपल्याला आपल्या घराच्या देव्हाऱ्यात जे महादेवांचं पिंड आहे त्याचा अभिषेक करायचा आहे. तसेच आपल्या घराजवळ जर कुठे कालभैरवांचे मंदिर असेल तर आपल्याला तिथे जाऊन पूजा करायची आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला वांग्याचं भरीत, बाजरीची भाकर, लिंबाची फोड आणि कांदा घेऊन जायचा आहे. याचबरोबर नारळ आणि खडीसाखरही आपल्याला अर्पण करायची आहे. ते झाल्यावर आवर्जून 11 वेळा कालभैरवाष्टकम हे आपल्याला पठण करायचे आहे. शक्य असेल तर आपल्याला अन्नदानही करायचे आहे. अन्नदानामध्ये जलेबी, मोतीचूर लाडू, बाजरीची भाकर, पिठलं हे अन्नदान केलं तरीही चालेल. घरी आल्यानंतर जर आपल्याला वेळ असेल तर कालभैरवाष्टकम हे 108 वेळा म्हटलं तर प्रचंड फायदा होऊ शकतो. तर चला मग आपण सर्वजण या वर्षीची कालभैरवाष्टकम जयंती साजरी करूया. तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व लोकांमध्ये हा व्हिडिओ जाऊन शक्य होईल ते लोक उद्याची कालभैरवाष्टकम जयंती साजरी करतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.